19 वर्षीय दिशा बाबासाहेब आखाडे इयत्ता 12वीत शिकणारी मुलगी दुपारच्या सुमारास घरातील बेडरूममध्ये गेली होती. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना थेऊर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीत घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिशा ही मंगळवारी दुपारच्या सुमारास घरातील बेडरूममध्ये गेली होती. 4 वाजले तरी तिनं छोटा दरवाजा उघडला नव्हता, म्हणून दिशाची आई व छोटी बहीण दार उघडण्यासाठी आवाज देत होते. त्यानंतर त्यांनी जोरजोरांनी दरवाजा वाजवला, मात्र आतून कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर दिशाच्या आईनं व बहिणीनं जोरानं दरवाजा ढकलला, तेव्हा दरवाजा उघडला. बेडरूममध्ये जाऊन पाहिले असता दिशानं साडीच्या साह्यानं पंख्याला गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेत आढळून आली. या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी नागरिकांच्या साहाय्यानं दिशाला खाली काढलं व लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच दिशाचा मृत्यू झाल्याचं तेथील डॉक्टरांनी घोषित केलं. दिशानं असं का केलं याचं खरं कारण अद्याप समोर आलं नसलं तरी त्या दृष्टिकोनातून पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करत आहेत.